Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे इडली स्टँडमध्ये केक बनवलेले आहेत आणि फक्त वीस मिनिटामध्ये आपण हे केक बनवलेले आहेत. मुलांना जर असा केक खावासा वाटला तर पटकन असे झटपट आपण हा केक बनवू शकतो. चला तर मग बघूया आपण हा केक कसा बनवायचा आहे ते. आज आपण इडली स्टँडमध्ये केक बनवणार आहोत. केक बनवण्यासाठी सर्वप्रथम मी एक कप दूध घेतलेलं आहे. हे थोडं मी गरम दूध घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं लिंबू घालणार आहोत आणि हे थोडं मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर आपण एक कप आपण पिठी साखर घालायची आहे. पिठी साखर घातली म्हणजे आपली ही लवकर मेल्ट होते. आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आपण इडली स्टँडमध्ये केक बनवणार आहोत, त्याच्यासाठी मी इडली स्टँड प्रीहीट करायला ठेवला आहे, मंद विस्तवावरती ठेवला आहे. साखर आपली विरघळलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा कप तेल घालायचं आहे. हे बिना वासाचं आपण तेल घ्यायचं आहे. रिफाईंड घेतलं तरी चालेल. मी सनफ्लॉवर ऑइल घेतलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण व्हॅनिला इसेन्स घालूया, त्याच्याने अगदी खूप छान स्मेल येईल. एक टीस्पूनला थोडा कमी घातलेला आहे. हे पण मिक्स करूया. मिक्स केल्यानंतर अर्धा कप आपण कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. त्याच्याने आपला कलर पण छान येईल केकला आणि टेस्टी पण लागेल अगदी. ही पण आता चांगली मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण दोन कप मैदा घालायचा आहे. हा एक कप घातला आहे, हा अजून एक कप मी घालती आहे मैदा. आणि आता हे आपण चांगलं अगदी मिक्स करून घेऊया. आपण केकमध्ये टुटी फ्रुटी घालणार आहोत. तर टुटी फ्रुटीला मी थोडासा मैदा लावून घेतलेला आहे. इडली स्टँडला तेल लावून घेतलेलं आहे. आता हे चांगलं अगदी मिक्स झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता अजिबात गुठळ्या वगैरे नाही आहेत. हे थोडंसं मिश्रण जरा मला घट्ट वाटतं आहे, तर आपण नंतर ह्याच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक टीस्पून बेकिंग पावडर घालायची आहे आणि अर्धा टीस्पून आपण बेकिंग सोडा घालायचा आहे. अर्धा टीस्पून आपण बेकिंग सोडा घेतलेला आहे. आता ह्याच्यावरती आपण थोडंसं दूध घालायचं आहे, दोन दोन ते तीन टेबलस्पून बस. आणि आता हळूवारपणे आपण हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना आपण एकाच डायरेक्शनने आपण मिक्स करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये टुटी फ्रुटी घातली आहे, थोडं मिक्स करूया. इडली स्टँडमध्ये आपण मीठ घातलं होतं.
एक एक टेबलस्पून आपण हे केकचं बॅटर घातलेलं आहे. आपण इडली स्टँडमध्ये केकचं बॅटर ठेवलेलं आहे बेक करायला. झाकण लावूया आणि पाच मिनटं आपण मीडियम विस्तवावरती ठेवूया आणि पाच मिनिटांनंतर आपण लो करूया. पाच मिनटं झालेली आहे. आता एकदम लो फ्लेम ठेवलेला आहे. आता पंधरा मिनटं आपण बेक करायचं आहे. वीस मिनटं झालेली आहेत. विस्तव बंद करूया. वाव, हे बघा किती मस्त झालं आहे आपला केक. आता हे थोडं बाहेर काढूया आणि थंड करूया. वाव, हे बघा आपले हे केक इडली स्टँडमध्ये इतके मस्त झालेले आहेत, अगदी स्पॉन्जी पण झालेले आहेत, आपण बघू शकता. आणि हे असे झटपट होणारे आहेत. मुलांना जर कधी असं केक पटकन खावासा वाटला तर आपण हे अशा प्रकारे आपण बनवू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.